महिला आर्थिक विकास महामंडळ ठाणे माविम तसंच महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान यांच्या अंतर्गत या ठिकाणी तालुकास्तरीय रानभाज्या महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. महिला व बाल विकास विभागाकडून या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून आदिती तटकरे मंत्री या उपस्थित होत्या. या ठिकाणी कसं यांच्याकडून नियोजन केलं जातं, हा भाजीपाला कुठून मागवला जातो आणि तो कसा शरीरासाठी आरोग्यदायक आहे, हे यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव सांगा पहिले.
नमस्कार, माझं नाव रंजना थोरात. महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत प्रेरणा लोकसंचलित साधन केंद्र आहे, तिथे मी संयोगिनीचं काम करते. ह्या ज्या रानभाज्यांचा आज आम्हाला इथे स्टँड निर्माण करून दिलेला आहे, आदितीताई तटकरे यांचा कार्यक्रम इथे आयोजित केलं होतं. कायापालट लोकसंचलित साधन केंद्र आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विद्यमानाने इथे जे उपस्थित आम्हाला केलं, त्यामध्ये आम्ही जे महिलांकडून रानभाज्या घेतो, तर महिलांना शहापूरला यायला, रानभाज्या घेऊन महिला शहापूरला येतात, त्यांना गाडी भाडा लागतो आणि त्यामध्ये त्यांचा पूर्ण दिवस जातो. मग आम्ही त्यांच्याकडनं काय करतो की गावामधूनच ह्या रानभाज्या उचलतो आणि त्यांना शापूरचा भाव जो आहे रानभाज्यांचा तो भाव आम्ही त्यांना गावामध्ये देतो, म्हणजे त्यांना दोन पैसे मिळतात. त्यानंतर की ज्या रानभाज्या आम्ही घेतो त्या रानभाज्यांचं काही आपल्या जीवनामध्ये महत्त्व आहे, लोकांना आम्ही ते पटवूनही देतो. आता इथे बघा आम्ही खुरासणी, बापलीची भाजी, आळूचे पानं, कंटोली, त्यानंतर कुरडू, अशा प्रकारे आम्ही जे भाज्या विकतो. त्याच्यामध्ये बघा खुरासणी जे आहे ते खुरासणी आपल्याला जे स्टोनचा प्रॉब्लेम शरीरामध्ये असतो त्या स्टोनच्या प्रॉब्लेमवर हे चांगल्या प्रकारे काम करतं. त्यानंतर बापली जी आहे ही बापली आपल्याकडे म्हणजे कुठेही लागवड होत नाही तिची, ती डोंगरामध्ये अचानक उगली जाते आणि याच्यामध्ये डोंगरामध्ये उगल्यामुळे तिला जे म्हणजे तिच्यापासून जे जीवनसत्व आहे ते जीवनसत्व आपल्या शरीरामध्ये चांगलं आहे. हे पण जेव्हा महिलांमध्ये काही वेगवेगळ्या आजार येतात, म्हणजे महिलांचे काही गर्भपिशवीचे आजार आहेत, काही किडनीचे आजार आहेत, स्टोनचे आजार आहेत, तर ह्या भाज्या जर आपण वेळोवेळी खाल्ल्या, सातत्याने खात राहिलो तर कुठेतरी आपल्याला त्यापासून चांगल्या चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. आळूच्या पानांमध्येही आपल्याला एक आहे की जे हे जे आहे स्टोनचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर डायबिटीस आहे, त्या डायबिटीसच्या याच्यामध्ये चांगल्या प्रकारे ते कव्हर करते. याच्यामध्ये बनवताना जर आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या बेसन आहे, त्याच्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीचे मसाले टाकले तर ते आपल्या शरीरासाठी म्हणजे चांगल्या जीवनसत्वामध्ये वाढ होऊ शकते. त्याच्यानंतर हे जे बाकीचं हे आहे, कुरडूची भाजी आहे, कुरडूच्या भाजीमध्ये आपले जे सांधे दुखतात ते म्हणजे आता महिला जास्तीत जास्त कष्ट करतात शेतामध्ये, उन्हामध्ये, त्याच्यामुळे कसं होते की महिलांमध्ये जास्त आजार उद्भवतात आणि या आजारामध्ये जास्तीत जास्त प्रमाण काय आहे की सांधं दुखणं, पोटात दुखणं, ह्या खूप आजार वाढलेले आहेत. तरी जी कुरडूची भाजी आपण खाल्ली तर ते सांधं दुखण्याचं प्रमाण थोडं कमी होतं. त्याच्यानंतर कुरडूच्या भाजीचे जे देठ आहेत ते देठ जर आपण उकडून चांगल्या प्रकारे बनवून खाल्ले तर सांध्यांमध्ये जो व्हाईट कलरचा आपला पाणी असतो तो निघून गेल्यानंतर सांधे फार दुखतात, तर ते जरा म्हणजे चांगले होण्यासाठी याचे कुरडूच्या भाजीचे देठ, कुरडूची भाजी ही चांगल्या प्रकारे उपयोगी पडते. अशा प्रकारे आम्ही वेगवेगळ्या भाज्या महिलांकडून घेतो. महिलांना त्याचा दोन पैसे उत्पन्न मिळावा यासाठी महिला आर्थिक विकास महामंडळ आणि प्रेरणा लोकसंचलित साधन केंद्र हे सातत्याने प्रयत्न करत असते. Thank you. मला
ह्या फक्त तुम्ही आता महोत्सवामध्ये लावता का रोज कुठेतरी तुमचा स्टॉल असतो त्या ठिकाणी विक्री केली जाते?
महोत्सवामध्ये पण लावतो आम्ही आणि आमच्याकडे आता हे शापूर कसं आहे आपला तालुका भाग आहे, त्यामध्ये वेळोवेळी जेव्हा जेव्हा ह्या भाज्या येतात, रानामधून येतात तेव्हा तेव्हा आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे स्टॉल लावतो. आमच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीच्या स्टॉलसाठी कार्यक्रम असतात, त्या कार्यक्रमाच्या माध्यमातूनही आम्ही हे स्टॉल लावत असतो.
janatadarbarशी बोलण्याबद्दल धन्यवाद.
Thank you sir.